नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Easy Learningवर. आज आपण बघणार आहोत मराठी निबंध माझा आवडता छंद वाचन. चला व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाचे जीवन आनंदी आणि समृद्ध बनवण्यासाठी छंदाची मोठी मदत होते. कामाचा किंवा अभ्यासाचा ताण दूर करण्यासाठी छंद हे एक उत्तम साधन आहे. कोणाला चित्र काढायला आवडते तर कोणाला खेळायला, पण माझा सर्वात आवडता छंद पुस्तक वाचणे हा आहे. मला वाचनाची ही गोडी माझ्या शाळेमुळे आणि आई-वडिलांमुळे लागली. सुरुवातीला मी गोष्टींची छोटी चित्रे असलेली पुस्तके वाचायचो, पण हळूहळू मला कथा, कादंबऱ्या आणि कविता वाचण्यात रस वाटू लागला. आता तर पुस्तक हातात घेतल्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नाही.
वाचनामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. पुस्तकांमुळे आपल्याला घरबसल्या जगाची माहिती मिळते आणि आपल्या ज्ञानात भर पडते. वाचन करताना आपण त्या विषयावर लक्ष केंद्रित करतो, ज्यामुळे आपली एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. तसेच नवीन शब्द आणि वाक्यरचना कळल्यामुळे आपली भाषा अधिक प्रभावी होते. मला विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील ऐतिहासिक पुस्तके आणि श्यामची आईसारखी संस्कार देणारी पुस्तके वाचायला खूप आवडतात. पुस्तके ही आपली गुरु आणि कधीही साथ न सोडणारी खरी मित्र आहेत, असे मी मानतो.
ज्याप्रमाणे अन्नामुळे शरीराचे पोषण होते, त्याप्रमाणे वाचनामुळे बुद्धीचे पोषण होते. वाचनाच्या या छंदामुळे मला कधीही एकटे वाटत नाही आणि मनाला नेहमी प्रसन्नता लाभते. म्हणूनच मला माझा वाचनाचा छंद मनापासून प्रिय आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि Subscribe करा.